नमस्कार शेतकरी मित्रांनो, मूग आणि उडीद पिकाचे भरघोस उत्पन्न देणारे बियाणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार, किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, मूग पिकाचे भरघोस उत्पन्न देणारे वाण आपण पाहूया. पहिला वाण पाहणार आहोत तो आहे BM 2003-2. याचं उत्पन्न जर पाहिलं तर शेतकरी मित्रांनो, 16 ते 18 क्विंटल प्रति हेक्टर क्षेत्रामधून आपल्याला याचं उत्पन्न निघतं. याचे दाणे हे चमकदार असतात. त्याचबरोबर या वाणाचे दाणे हे टपोरे मिळतात. त्याचबरोबर हा वाण रोगांना सहसा बळी पडत नाही, म्हणजेच रोगासाठी प्रतिकारक्षम आहे. शेतकरी मित्रांनो, याचा कालावधी जर पाहिला तर याचा कालावधी आहे 65 ते 70 दिवसांचा. शेतकरी मित्रांनो, 2 नंबरचा मुगाचा वाण आहे उत्कर्षा. हा वाण 65 ते 70 दिवसांचा आहे. याचे दाणे टपोरे चमकदार असतात आणि याच्या शेंगा लांब असतात. याचं उत्पन्न 15 ते 16 क्विंटल प्रति हेक्टर क्षेत्रामधून आपल्याला मिळू शकतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, मूग पिकाचे कोपरगाव 1 हा वाण आहे. त्याचबरोबर BM 4 हा वाण आहे. BPMR 145 हा सुद्धा एक वाण आहे. त्याचबरोबर AKM 8802 हा सुद्धा एक चांगला वाण आहे. शेतकरी मित्रांनो, उडीद पिकाचे भरघोस उत्पन्न देणारे वाण आपण पाहूया. 1 नंबरला आपण पाहणार आहोत TAU 1. या वाणाचा कालावधी 65 ते 70 दिवसांचा आहे. या वाणाचं वैशिष्ट्य असं आहे की रोपावस्थेमध्ये याची जोमदार वाढ होते. त्याचबरोबर भरघोस उत्पन्न देण्याची क्षमता या वाणामध्ये आहे. शेतकरी मित्रांनो, 2 नंबरचा वाण आहे BDU 1. 70 ते 75 दिवसांचा कालावधी या वाणाचा आहे. त्याचबरोबर या वाणाची वैशिष्ट्य जर पाहिली तर टपोरे बियाणं किंवा दाणे आपल्याला मिळतात. शेतकरी मित्रांनो, उडीद पिकाचा 3 नंबरचा वाण आहे TAU 4. या वाणाचा कालावधी 70 ते 75 दिवसांचा आहे. या वाणाचे दाणे टपोरे काळे असतात. त्याचबरोबर हा वाण भरघोस उत्पन्न देण्याची क्षमता याच्यामध्ये सुद्धा आहे. शेतकरी मित्रांनो, 4 नंबरचा जो वाण आहे तो आहे TAU 2. शेतकरी मित्रांनो, या वाणाचा कालावधी जर पाहिला तर 70 ते 75 दिवसांचा कालावधी यासाठी लागतो. हा वाण आपल्याला भारी जमिनीमध्ये लागवडीसाठी योग्य आहे. शेतकरी मित्रांनो, 5 नंबरचा उडीद पिकाचा वाण आहे PKV उडीद 15. शेतकरी मित्रांनो, हा वाण जर पाहिला तर कालावधी याचा 65 ते 70 दिवसांचा आहे. भुरी रोग प्रतिकारक आहे. एकाच वेळी पक्वता याची वैशिष्ट्ये आहेत.
शेतकरी मित्रांनो, आपण आपल्याला जो योग्य वाटेल तो वाण आपल्या उडीद पिकाचा घेऊ शकता आणि लागवड करू शकता. या पाचही वाणाचं उत्पन्न जर पाहिलं तर आपल्याला 12 ते 14 क्विंटल प्रति हेक्टर क्षेत्रामधून उत्पादन मिळण्याची क्षमता या वाणांमध्ये आहे. शेतकरी मित्रांनो, आपण मूग आणि उडीद या पिकांचे वेगवेगळे वाण पाहिलेले आहेत. आपल्याला जो योग्य वाटेल तो वाण आपण या ठिकाणी लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, मुगाच्या आणि उडदाच्या शेंगा 75% वाळल्यानंतर पहिली तोडणी करावी आणि त्यानंतर 8 ते 10 दिवसांनी राहिलेल्या सर्व शेंगा तोडाव्यात. शेंगा खळ्यावर चांगल्या वाळल्यावर मळणी करावी. उडदाची कापणी करून खळ्यावर आणून त्याची मळणी करावी. उडदाच्या शेंगा तोडण्याची गरज भासत नाही. साठवणुकीपूर्वी मूग उडीद 4 ते 5 दिवस उन्हात चांगले वाळवून पोत्यात किंवा कोठीत साठवावे. साठवण कोंदट आणि ओलसर जागेत करू नये. साठवताना बीज प्रक्रिया करावी. कडुलिंबाचा पाला धान्यात मिसळावा. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं योग्य नियोजन जर केलं तर आपल्याला मूग पिकाचं 15 ते 18 क्विंटलपर्यंत सर्वसाधारणपणे उत्पन्न मिळू शकतं, तर उडदाचं 12 ते 15 क्विंटलपर्यंत प्रति हेक्टर क्षेत्रामधून उत्पन्न मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तरच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, आपल्याला शेतीविषयक कोणतीही समस्या असेल तर आपण Kisan call centre toll free number 1800 180 1551 यावर सकाळी 6 ते रात्री 10पर्यंत कॉल करू शकता आणि शेतीविषयक सर्व माहिती आपण या ठिकाणी घेऊ शकता. हा नंबर जो आहे तो कृषी मंत्रालय, भारत सरकार यांनी शेतकऱ्यांसाठी सुरू ठेवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या सेवेचा आपण अवश्य लाभ घ्या. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.